नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. श्रीमद भगवत कथा ज्ञान यज्ञ विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनच्या समोर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मैदानात दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 8 डिसेंबर 2024 पर्यंत सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आयोजक, नारायण सेवा समिती कल्याण यांच्याद्वारे श्रीमद भगवत कथा ज्ञान यज्ञ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी काशीचे जगद्गुरु शंकराचार्य यांच्याकडून भागवत गीतेचे पठण होत असून काशी धर्म जगद्गुरु शंकराचार्य श्री स्वामीनारायणचंद्रजी महाराज पीठाधीश्वर यांच्या पवित्र सहवासात या गीतेचे पठण होत असून या दरम्यान सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी स्वामी जगद्गुरु शंकराचार्य यांची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने भक्तांनी या मिरवणुकीला उपस्थिती दर्शवली. पोलिसांचा चोख बंदोबस्तात या निवडणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत सर्व भक्तांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहाने सहभाग घेत स्वामी जगद्गुरु शंकराचार्य श्री स्वामीनारायणचंद्र तीर्थजी महाराज यांचा जयघोष केला. तसेच "गोहत्या बंद करो", "हर हर महादेव", "गो माता की जय", "सनातन धर्म की जय", "अधर्म का नाश हो" अशा प्रकारचा नारा देण्यात आला. यावेळी भक्तांमध्ये मोठा उत्सव व भक्तिभाव दिसून आला.
का जयकारा लगा रहे हैं.
जी नहीं, अभी गो हत्या के बारे में कुछ बोल रहे थे.
नहीं, गो हत्या के बारे में क्या एक नारा है इनका. उनका वही का
धर्म से संबंधित है. और इसलिए लोग जयकारा लगा रहे हैं और गुरु जी की जय बोल रहे हैं. स्वामी शंकराचार्य जी महाराज की जय.
जय.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.